नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 26 नोव्हेंबर बुधवारचा सुंदर दिवस आहे आणि आज आपण बोलणार आहोत चंपाषष्ठीबद्दल. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत चालणारं खंडोबा नवरात्र आजच्या दिवसाला विशेष महत्त्व देतं, कारण या दिवशी भगवान शिवांनी खंडोबाचा अवतार घेत मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा नाश केला होता. तब्बल 6 दिवस चाललेल्या या युद्धाचा शेवट षष्ठीला झाला आणि म्हणून हा दिवस विजयाचा, मंगल आणि पूजनीय मानला जातो. आज चंपाषष्ठीच्या दिवशी नागदिवाळी देखील साजरी केली जाते आणि असं मानतात की या दिवशी खंडोबाची मनापासून पूजा केल्याने आपली पापं नष्ट होतात, जीवनातील अडचणी, संकट, अडथळे दूर होतात आणि घरात शांती, समाधान आणि समृद्धी येते. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा दिवस खूप श्रद्धेने साजरा केला जातो. येणारं संपूर्ण वर्ष आनंदाचं आणि सुखाचं जावं या भावनेने अनेक जण आजच्या दिवशी आपल्या घरी खंडोबाची पूजा, सेवा आणि काही खास उपाय करत असतात. घरोघरी तळी भरण्याला सुद्धा विशेष महत्त्व या दिवशी पाहायला मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे, जो विशेषतः चंपाषष्ठीच्या बुधवारी केला तर तो खूप शुभ फल देतो. आज संध्याकाळी तुम्ही एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि असं मानलं जातं की हा दिवा लावल्याने शत्रू स्वतःहून शांत होतो, कुटुंबातील कठोर पितृदोष हा कमी होतो, दारिद्र्य आणि गरिबी दूर होते आणि घरावर कोणतंही मोठं अपशकुन किंवा संकट येत नाही. कोणत्या जागी हा दिवा लावायचा, कसा लावायचा आणि कोणत्या वेळेत लावायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज चंपाषष्ठीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तेव्हा तिन्ही सांजेला 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. तसेच या वेळेला आपण चंपाषष्ठीची पूजा करत असतो, तळी भरत असतो आणि त्यामुळे वातावरणामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, जागृत असतात. आणि म्हणून आपण जर या वेळेमध्ये उपाय केला तर साक्षात महादेव खंडोबा हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या घरातील पितृदोष, दरिद्रता, गरिबी, शत्रू हे कायमचे दूर होतील.
आता हा उपाय आपण संध्याकाळी करणार आहे, पण तुम्हाला आज दिवसभरामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं काम करायचं आहे किंवा तुम्ही याला उपाय सुद्धा म्हणू शकता. तर तुम्हाला आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला गाईला गुळ आणि फुटाणे जे आहेत तर ते अवश्य खाऊ घालायचे आहेत, कारण चंपाषष्ठीच्या दिवशी गायीची आणि कुत्र्याची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून आज चंपाषष्ठीच्या दिवशी जो व्यक्ती गाईला गुळ फुटाणे खाऊ घालतो त्या व्यक्तीच्या घरात असणारे जे काही कर्ज आहे किंवा ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तसेच घरातील गरिबी आणि दरिद्रता जी आहे तर ती निघून जाते आणि त्या घरामध्ये चोहो बाजूने धनसंपत्ती पैसा येऊ लागतो. तर हा उपाय तुमच्या घरी गाय असेल तर तुम्हाला गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे किंवा शेजाऱ्यांच्या घरी जरी गाय असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे गुळ फुटाणे खाऊ घालू शकता किंवा गोशाळेमध्ये तुम्ही जाऊन हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आज प्रत्येकाने दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा बाजरीची एक छोटीशी भाकरी, त्यावरती एक वांग्याची फोड तुम्हाला ठेवायची आहे, म्हणजे वांग्याचं भरीत ठेवायचं आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला कुत्र्याला आवर्जून खाऊ घालायचा आहे. जर तुम्ही या दिवशी कुत्र्याला असा नैवेद्य जर खायला दिला तर संपूर्ण चंपाषष्ठीचं शुभ फळ तुम्हाला प्राप्त होतं आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत तर त्या 100% दूर होत असतात. आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी हा दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये नक्की लावायचा आहे. ज्या घरामध्ये आज हा एक दिवा लावला जाईल त्या कुटुंबावर, त्या घरावर कोणताही वाईट संकट, विघ्न, अडचणी ज्या आहेत तर त्या येणार नाहीत. आणि असा हा जो दिवा आहे तर तो आपण फक्त वर्षातनं एकदाच लावू शकतो, तो म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला असणारा शत्रूचा त्रास जो आहे तर तो दूर होतो. शत्रूमुळे तुमची प्रगती थांबलेली असेल, शत्रूमुळे तुम्हाला त्रास होत असेल, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या येत असतील तर त्या नक्कीच दूर होतात. तसेच हा दिवा लावल्याने घरातील सर्व अडचणी, अडथळे, संकट जे आहेत तर ती दूर होतात, कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर देवतांचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. घरातील आर्थिक स्थिती सुद्धा मजबूत होते. तसेच घराघरात सुख शांती ही कायम टिकून राहते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही देखील निर्माण होते आणि तसेच या दिव्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही सुद्धा दूर होते. त्याचबरोबर दिव्याला दारिद्र्य दूर करण्याचं साधक मानलं जातं आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण नेहमी लावतो तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला आजच्या मी 3 उपाय सांगणार आहे आणि हे तिन्ही उपाय आपल्याला आज चंपाषष्ठीला संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत करायचे आहेत. तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घरामध्ये बाजरीचं पीठ असेल तर थोडंसं बाजरीचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्या पिठाचे तुम्हाला दिवे तयार करायचे आहेत.
आता तुमच्या घरामध्ये जर 5 व्यक्ती राहत असतील तर तुम्हाला 10 दिवे बनवायचे आहेत आणि जर तुमच्या घरामध्ये 2 व्यक्ती असतील तर तुम्हाला 4 दिवे बनवायचे आहेत. एक व्यक्ती असेल तर 2 दिवे बनवायचे आहेत. म्हणजे आपल्याला घरामध्ये जितके व्यक्ती आहेत त्याच्या दुप्पट पटीने आपल्याला हे जे दिवे आहेत तर ते तयार करायचे आहेत. बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाच्या कणकेचं सुद्धा हे दिवे बनवले तरीही चालतील, त्याला नागदिवे असं म्हटलं जातं. आणि हे जे दिवे आहेत तर ते आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी लावले जातात. आता हे दिवे तुम्ही बनवून एका ताटामध्ये ठेवायचे आहेत. शुद्ध गाईचं तूप असेल तर ते तूप घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे दिवे आहेत तर ते त्याच्यामध्ये तुम्हाला कापसाची लांब वात लावायची आहे. त्यानंतर हे दिवे आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि या दिव्याने तुम्हाला तुमच्या देवघरातल्या सर्व देवांचं औक्षण करायचं आहे. देवांना तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे दिवे तुम्हाला तिथेच घरासमोर म्हणजे तुमच्या देवघरासमोर नेऊन ठेवायचे आहेत. जोपर्यंत हे दिवे जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचे आहेत आणि दिवे शांत झाले की दुसऱ्या दिवशी हे दिवे एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाका. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या हे दिवे खाऊन जातील आणि आपल्याकडनं एक प्रकारचं अन्नदान सुद्धा होत असतं. आणि जेव्हा असा आत्मा तृप्त होतो तेव्हा आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. किंवा तुमच्या घरी जर गाय असेल दुसऱ्या दिवशी तुम्ही हे गाईला सुद्धा दिवे खाऊ घातले तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आज प्रत्येकाने संध्याकाळी आपल्या घरामध्ये नागदिवे जे आहेत तर ते अवश्य लावायचे आहेत. वर्षातनं एकदाच केला जाणारा हा उपाय आहे, त्यामुळे आपल्या कुटुंबावर येणारं संकट, विघ्न जे आहे तर ते दूर होतं आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आज तुम्हाला संध्याकाळी अजून एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा देखील तुम्हाला कणकेच्या म्हणजे गव्हाच्या कणकेचा किंवा बाजरीच्या कणकेचाच बनवायचा आहे आणि हे कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे. पिवळा रंग येईल अशा पद्धतीने तुम्हाला थोडीशी हळद पिठामध्ये घालायची आहे आणि त्या पिठाचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात तुम्हाला करून लावायची आहे आणि ही वात लावल्याने तुम्हाला थोडंसं काजळ जे आहे तर ते या वातीला लावायचं आहे, म्हणजे काळ्या रंगाची वात तुम्हाला बनवायची आहे. आता जर तुमच्याकडे काळा धागा असेल तर त्या धाग्याची सुद्धा तुम्ही ही वात लावली तरीही चालेल. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचंच तेल तुम्हाला घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. मोहरीचं तेल जे असतं तर ते नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. जर तुमच्याकडे मोहरीचं तेलच नसेल तर तुम्ही साधं तेल घातलं तरी सुद्धा चालेल. आणि या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळी किंवा पिवळ्या रंगाची मोहरीही टाकायची आहे आणि त्यानंतर असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्येच दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे आणि या दिव्याची वात दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्येच लावायचा आहे. आणि हा दिवा लावताना दिव्याखाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे. हा दिवा आपल्या पितरांसाठी लावायचा आहे, कारण भगवान शिवशंकर हे पितरांचे देवता मानले जातात आणि त्यांना पितरांची सेवा ही अत्यंत प्रिय आहे.
जो पण व्यक्ती चंपाषष्ठीच्या दिवशी पितरांची सेवा करतो त्या घरावर नेहमी भगवान शिवशंकर, भगवान खंडोबा हे प्रसन्न राहतात आणि या दिवशी त्यांच्या पूजेसोबतच पितरांची सेवा करणं सुद्धा याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. त्यामुळे या दिवशी आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ आपल्या घरामध्ये असा एक दिवा दक्षिण दिशेला अवश्य लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आज संध्याकाळी अजून एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे आणि त्या पणतीमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीवरती तुम्हाला हा दिवा ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. उत्तर दिशेला का लावायचा आहे तर उत्तर दिशा जी आहे तर ती माता लक्ष्मीची म्हणजेच महालक्ष्मीची दिशा मानली जाते आणि या दिशेनेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती येत असते. घरामध्ये पैसा, सुख संपत्ती तसेच भगवान शिवशंकरांची म्हणजे खंडोबाची पूजा सुद्धा उत्तरेकडे तोंड करूनच केली जाते. आणि जर आपण या दिवशी या दिशेला हा दिवा लावला तर त्यांचा अखंड आशीर्वाद आपल्या व आपल्या कुटुंबावरती राहत असतो आणि गरिबीची सावली ही आपल्या घरावर कधीच पडत नाही. घरात सुख शांती ही नेहमी टिकून राहते आणि म्हणून आपल्याला असा हा एक दिवा आपल्या घरामध्येच उत्तर दिशेला सुद्धा अवश्य आज संध्याकाळी लावायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये हा दिवा ठेवून या दिव्याची वात तुम्ही उत्तरेकडे केली तरी सुद्धा चालेल. फक्त पितरांसाठी जो आपण दिवा लावणार आहोत तर तो तुम्हाला मात्र दक्षिण दिशेला तुमच्या देवघरामध्ये लावायचा नाही, दक्षिण दिशेला लावायचा आहे. देवघराच्या बाहेर तुमच्या हॉलमध्ये किंवा मग तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये कुठेही दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. पण पितरांचा दिवा हा कधीही देवघरामध्ये लावायचा नसतो. दुसऱ्या दिवशी हा पितरांचा जो दिवा आहे तर तो सुद्धा तुम्हाला मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे आणि ते तांदूळ सुद्धा नेऊन टाका. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा खाऊन जातील. त्याचबरोबर आज संध्याकाळी प्रत्येकाने आपल्या आपल्या घरामध्ये खंडोबाची तळी जी आहे तर ती अवश्य भरायची आहे. जरी तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक नसेल तर काही हरकत नाही. एखादी नवीन कोरी सुपारी घ्या आणि ती सुपारी तामणामध्ये ठेवा आणि खोबऱ्याची वाटी घ्या, त्यामध्ये हळद घ्यायची आहे आणि अशी ही तळी आपल्याला आपल्या देवघरामध्ये भरायची आहे. तर आज प्रत्येकाने आपल्या घरामध्ये तळी जी आहे तर ती अवश्य भरायची आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी प्रत्येकाने एकदा का होईना आपल्या घरामध्ये कालभैरवाष्टकमचं पठण अवश्य करायचं आहे. कालभैरवाष्टकम ही खंडोबाची म्हणजे भगवान महादेवांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि जेव्हा हे स्तोत्र तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्ही पठण करता तेव्हा तुमच्या घरात असणारी अदृश्य वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मकता किंवा जे काही दोष तुमच्या घरामध्ये असतील तर ते 100% दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती नांदू लागते. त्याचबरोबर आजचा नैवेद्य जो आहे तर तो म्हणजे बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. तर तो प्रत्येकाने आज सकाळी किंवा संध्याकाळी हा जो नैवेद्य आहे तर तो अवश्य आपल्या घरामध्ये बनवायचा आहे आणि आपल्या देवघरातील देवांना दाखवायचा आहे.
तुमच्या घराजवळ जर खंडोबाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा नैवेद्य घेऊन जाऊ शकता. खोबऱ्याची वाटी सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण हे दोन्ही नैवेद्य खंडोबाला अतिशय प्रिय आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला आज चंपाषष्ठीचा जो दिवस आहे तर तो साजरा करायचा आहे. जे काही दिवे तुम्हाला मी सांगितलेले आहे तर ते सुद्धा अवश्य लावा, कारण या दिवसांचं या दिव्यांचं सुद्धा एक खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून प्रत्येकाने होईल तेवढी सेवा जी आहे तर ती आणि होईल तेवढे उपाय जे आहेत तर ते आज अवश्य करा. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.